गोवा विद्यापीठातर्फे घेण्यात आलेल्या एम ए मराठी विभागाच्या परीक्षेत राज्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केलेल्या कृष्णा अरुण पालयेकर याचा पेडणेतील फुले शाऊ आंबेडकर प्रतिष्ठानतर्फे गुणगौरव करण्यात आला नमस्कार आज फुलेशाऊ आंबेडकर प्रतिष्ठान पेडणे या संस्थेच्या वतीन आज एमयूच्या परीक्षे राज्यात दुसरं क्रमांक मिळोपे भाग्य मेळाव्या खात गौरव केल्याबद्दल हा सगळ्यांचे हा आभार व्यक्त करता त्याचबरोबर गौरव माझा एकट्याचं हा असे समजना तर त्याचबरोबर माझे प्राथमिक शिक्षणापासून ते पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत ज्या ज्या शिक्षकांनी ह्या माझ्या शिक्षण घेता असताना विद्यार्थ्यांचे पवित्र कार्य करता असताना माका ज्यांच्यानी घडयलो मोल्डिंग केलो ह्या सगळ्यांचे ते सन्मान असा त्याचबरोबर माझो काका मेघश्याम पालयेकर ज्यांच्यानी धावी दहावी पूर्ण झाल्यानंतर अकरावीपासून ते पोस्ट ग्रॅज्युएशना पर्यंत आणि आतापर्यंत म्हणजे अजूनपर्यंत ज्यांची मलादिक साथ मेळी आणि त्यांच्या खातीरूच हांव ह्या पदापर्यंत पावपाक शकलो हो जो गौरव जो असा तेंका पूर्णपणान नाव समर्पित करतो आणि त्याचबरोबर आता जसे सांगला की हंगाल सगळे जण जे उपस्थित असतात हो एक पेडणे तालुको एक मॉड्युलर खातीर हंगा सगळे जण उपस्थित असतात म्हणजे पेडण्याच्या विकासाचे एक वेगळे ध्येय पळास सगळे जण लोक असतात आणि आम्ही एक वेगळ्या पद्धतीचे ध्येय पळले आणि त्याच्या म्हाका दिसता की पेडणे मतदारसंघ एक वेगळ्या पद्धतीचं ध्येय विकसित जावचो म्हणून प्रत्येका हसलेले एक इच्छाशक्ती असा आणि त्याच इच्छाशक्तीच्या बळाचेर आम्ही जगत असताना दुसऱ्यांक जगव हे आपले कर्तव्य असा ह्या जाणिवेतल्यानंतर फक्त आणि फक्त खातीचो धर्मचं विचार न करता हंगासली ही जी शक्ती जी आी फक्त पेडण्या माणुसकीचो प्रचार आणि प्रसार करपाक वावरतली आणि जितले आमचे कडल्यान शक्य असा आम्ही आमचो सदांच प्रयत्न आसतलो त्याच्यात खातीर हांव तुमचे सगळ्यांचे माझं गौरव केल्याबद्दल माझ्या फाटीचेर कौतुकाची थाप दिल्याबद्दल हांव तुमचे सगळ्यांचे हांव आभार व्यक्त करतो आणि आमचे मित्र तुळशीदास आहे त्यांना विनंती आहे की या समयी त्यांनी कृष्णा पालयेकर यांच्या बाबत गौरव काढा नमस्कार शाहू फुले आंबेडकर प्रतिष्ठान यांच्याने आयोजित केलेल्या आज खास कार्यक्रमात उपस्थित असा माझ्या वगडा त्या संस्थेचे अध्यक्ष महादेव गवंडी पेडणे नगराध्यक्ष शिवराम तुपोजी माझा मित्र आणि धारगावचं माझी सरपंच आणि पंच भूषण नाईक आणि आमचं समाजसेवक योगेश तावणेकर तेचो सन्मान करपाक हांगा जमलेले असा तो आमचो एक मित्र आणि समाजसेवक कृष्णा अरुण पालयेकर तर हा खरंच ह्या निमित्तान जे सांगला की गोय विद्यापीठात एम एच्या शिक्षण पद्वुत्तरच्या हातून ताणे आख्या संबंध गोयंतर घेऊन पेडण्याचे नाव जे आय ते केलेले राज्यामुळे केलेले असा आणि तमाम पेडणेकरांच्या वतीन हा कृष्णा खूप त्याचे कौतुक करता अभिनंदन करता आणि खरंच देव बरे करू म्हणत कृष्णा पालेकरांचे आई जे जा काम जे असा कार्य जे ते आम्ही पळयला शिक्षण असो क्रीडा असो सांस्कृतिक असो वा समाजसेवा असो ह्या प्रत्येक क्षेत्रात कृष्ण अग्रसेर वावरता आणि आमच्या बरोबर आम्ही काम, काम करता हा सगळ्या पिंडांच्या वतीन कृष्णाचे खूप खूप कौतुक करता आणि ताणे सबंद गोयभर एम ए शिक्षणात मराठी पदुतराच्या पद्युत्तरच्या हातून दुसऱ्या स्थान प्राप्त केल्याबद्दल त्याचे खरंच अभिनंदन करता मला कृष्णा सांगते एकच सांग दिसता की हाय कृष्णा गेल्या पाच ते दहा वर्ष काळापासून कृष्ण माझ्या संपर्कात येला आणि हा त्या पहिला इवन कोरोनाच्या काळात ज्या तर त्याने समजून काम केलं अथक प्रयत्न परिश्रम घेतले आणि त्याची तळमळ जर पहिल्या त्याला खरेच एक दिसता की आमच्या पेडण्याचा एक लपलप लपलपतो तारा असो जो जो समाजा झडपी समजा विचार करता आणि त्याचप्रमाणे समाजान ख युवकामधी महिलांमधी युवती अशा बऱ्याच सगळ्या लोकांमध्ये एक करपाक एक समाजिक करपा, एक काम करता म्हणून खरंच कृष्णा तुझे खूप खूप कौतुक आणि आमकां खरंच एक प्राऊड फिलींग जाता की आम्ही कृष्णा बरोबर समाज क्षेत्रात काम खातीर एक समाधान मेळटा की आमच्या पेडण्याच्या भुमीत अशा आमचे लोक हा आसात ज्यांचे कर्तृत्व जे पळय ते महान असा मला यानं आणि सांगशे दिसता कृष्णा पालयेकर हांची तळमळ जी ही प्रत्येक मदीं असा कसला भेदभाव न दवरता आपल्याकडे जे कितें दे देवान दिला म्हणजे सम तो आयज शिकता असताना सगळ्यांक खबर आसा खुबशे लोक म्हणतात समाजकार्य पडटा वा पडतात आमच्याकडे कितें असा पण कृष्णान आमकां दाखवून दिल्लें असा की समाजकार्य करपाक असत जर जर पयशांची गरज ना शिवाय सुद्धा समाजा आपल्या कर्तुत्वाचेर आणि आपल्या इच्छा जिथे बळाचे आपण समाजाक खूप तरेन मदत करू शकता आणि समाजातल्या सुद्धा खूप मतेचं हात देऊ शकता आणि कृष्ण जे दहा वर्षांनी पळला सामाजिक काम करता असताना क्रीडा जाव साहित्य जाव संगीत जाव वा इतर खूपशा युवतींक युवतींक प्रेरणा काम जे असं कृष्ण सातत्यानं करीत असतात आणि म्हाका दिसता हे बरं एक समाजकार्य असा आणि देशाची सेवा करपाक भरग्यांमधी सुद्धा एक प्रेरणादायक काम कृष्णा आम्ही खूप तरी पहिला असं की आई समाजातले भरगे जे बरी दिशा दाखवलेलं काम कृष्णा प्रत्येका करीत असता म्हणून कृष्णांचा खूप अभिमान कृष्णाचा दिसत आणि बरं दिसतं आमका की हे सगळे कार्य करता असताना आमकाय त्याच्यावर त्याच्या वडा ववरप संद हे हा माझे स्वतः भाग्य समजतात की कृष्णाच्या बऱ्या कार्या आम्ही त्या माझा मित्र भूषण असतो महादेव असतो मृदेज असतो व इतर वेगळ्या तरुण असतो हे सगळे लोक आम्ही पेडणेकर म्हणून पेडण्या खातिच लो तर आमच्या गोयभरात काम करता आणि सगळ्यांना एकूच ध्येय असा की आमच्या प्रत्येकाच्या दे आगाम जे कितें देवान दिला ताचो फायदो समाजाक जावचो आणि हे समाजाचें काम करता आसतना हे समाजाचें काम करता आसतना आमचे कर्तव्य की कर्तव्य भावनांचून की आपूण समाजाचे देणे लागता ये, ये या, या ही कर्तव्य भावना आमच्या मनात दुकाून आम्ही एक काम करतात म्हणूनच कृष्णा आज हे यश सम करू शकलो तेका लोकांचे आशीर्वाद असा तेका देवीचा आशीर्वाद असा आणि म्हणूनच ह्या ह्या वयार सुद्धा कृष्णा प्रत्येक क्षेत्रात आज आपले नाव करताना पळयता म्हणून कृष्णाचे आमकां खूप कौतुक दिसतं आणि सगळ्यांना सांगू शके की आज पेडणेचे नाव त्याने आम्ही ऐकले असं की लोक म्हणतात पेडणे ते काणकोण पण मला एक अभिमान दिसता की हालीच जे आम्ही आमचो आदरणीय सभापती याचा जो वाढदिवस झालेला काणकोणात त्या टायमारचे सुद्धा स्पीकर सरांनी पेशव कृष्णा आमंत्रण दिलेले की त्याने त्यांच्या कार्यक्रमाचे सगळे हे करचे सन्मान ते दिल्ला असा म्हणून हा म्हणत सरांना आमचे पेडण्याचे जे कला असा पण ती पेडण्यातील काणकोणपर्यंत पाहिजे काम जर कोणी केले कृष्णान केले असा आणि खरंच बरे दिसतं की ह्या कार्यक्रमा निमित्त आम्ही कृष्णा वडा सदरीत वावरता आणि पूर्ण खात्री असा की आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नात आम्ही नक्कीच पेडण्याच्या जंत्रज्ञान दिसून प्रयत्न करतले हा समस्त वतीन परत एकदा कृष्णा भरपूर शुभेच्छा दिवक प्रार्थना करता की त्या भरपूर बरं आयुष्य आयुक्त दिवचे जेणेकरून पेडण्याची सेवा करतात त्या बरे आरोग्य लाभचे सगळ्यांना देव बरे करू नमस्कार आज सुरेश आंबेडकर प्रतिष्ठान पेडणे ह्या संस्थेच्या वतीन आई, आई एमयूच्या परीक्षे राज्यात दुसरो क्रमांक मिळोवचे भाग्य मला मिळाल्या खातीर हा ह्या गौरव केल्याबद्दल हा सगळ्यांचे हा आभार व्यक्त करता